नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. वडगाव नगरपंचायत हद्दीतील अल्फा ग्रीनफिल्ड सोसायटी या सोसायटीच्या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. या सोसायटीमध्ये साधारण 700 लोक वास्तव्यास आहेत आणि रस्त्याची इतकी दुरावस्था झाली की रस्त्यामधनं चालताही येत नाही आणि पावसाळ्यामध्ये या रस्त्याला ओढ्याचं रूप असतं. आता या ठिकाणी जे दुचाकीवाले जे येतात, दुचाकी चालवत असताना त्यांच्या चाकामधनं दगड उडून पायी चालणाऱ्यांना दगड लागून जखमी होत आहेत. इथल्या रहिवाशांची मागणी आहे. काय नाव तुमचं? गाडी चालवताना काय त्रास होतो?
रस्ता खूपच खराब आहे अतिशय. शाळेत येता जाताना गाडीवर वगैरे येताना खूप त्रास होतो अचानक.
तर बरेचसे स्कूटीवर येणाऱ्या ह्या महिला आहेत. काय सांगाल, कसं वाटतं रस्त्याने चालताना?
आम्हाला लहान मुलांना पण शाळेत सोडवायला जायला लागतं, आणायला जायला लागतं, पण रस्त्यावर लहान मुलं सुद्धा पडतात. काय करणार आम्ही? आणि आता पावसाळ्यात तर पूर्ण रस्ता खराब होणार, गाडी चालू पण शकत नाही आम्ही.
काय मागणी आहे?
रस्ता लवकरात लवकर चालू करा.
लवकरात लवकर ह्या रस्त्याची दुरुस्ती झाली पाहिजे अशी. आणि याच रस्त्यावरनं ये जा करत असताना काही महिलांचं दळण सांडलेलं आहे, गहू वेस्ट गेलेले. काय नाव तुमचं, काय सांगा?
मी सौ शुभांगी आतिश महाजन. मी वडगावमध्ये अल्फा ग्रीनफील्ड सोसायटी इथली रहिवासी आहे. आम्हाला हा भरपूर त्रास आहे सर. तसं बघायला गेलं तर आमची लहान मुलं असतात, त्यांना क्लासला सोडणं आणणं, दिवसाला 4 फेऱ्या होत असतात, रात्रीची भीती असते आणि आत्ता इथे बऱ्याच जणांना लागून पण झालं आहे. तर प्रशासनाने सगळीकडे रस्ते केलेत, तर आमच्याकडे हा रस्ता व्हावा एवढीच इच्छा मी आशा बाळगते.
तर लहान मुलांना दुचाकीवर घेऊन ये जा करताना मोठी सर्कस करावी लागते. तर महिलांच्या गाड्या वगैरे स्लिप होऊन दैनंदिन अपघात होतात. काय नाव तुमचं, काय सांगा?
माझं नाव नीला कोटगी. ह्या रस्त्यावरनं जाताना आम्हाला भरपूर त्रास होतो. गाड्याचे टायर एक एकदा पंक्चर पण होतात काय, आणि एवढा त्रास होतो. आता तर पावसाळा चालू होणार, हे बघायला ना कसं व्हायलंय ते. अशा गाड्या स्लीप होत राहतात सारख्या, आणि हे एकदाच नाही आहे, सारखं कोण नाही कोणतरी पडलेलं आहे, असं काही ना काहीतरी आम्हाला बातमी मिळत असते.
तर पूर्णतः खडी ही उघडी पडलेली आहे आणि ज्येष्ठ नागरिकांची तर गाडी चालत असताना दगडं उडून नागरिकाला. काय मावशी तुमचं नाव आणि काय सांगाल?
मी कासाबाई नलवडे. रोज आता 10-12 वर्ष झालं इथं राहायला आलो आहे आम्ही. रोज वॉकिंगसाठी जाताना लई त्रास होते, दगडानं पडती जडती. घरची माणसं तर संघ येत नसते, ती एकट्यालाच जावावं लागतं. येताना जाताना लई दगडातनं त्रास होतो. काळजी घ्यावावं आमदार साहेबांनी, कुणी जी आहे ती जी सगळ्यांनी हे इकडं दखल देऊन शिने आमचं रस्ता तेवढं सरळ करावं.
तर आजी आहेत, आजीला या रस्त्यावरनं चालताही येत नाही. काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
मी आशा वैद्य, आशा हनुमंत वैद्य. ह्या रोडनी जात असताना मी गाडीवरून खाली पडले आणि माझा हात मोडलाय. एवढा त्रास आहे की बासच, काय सांगता येत नाही. काही करून एक नम्र विनंती आहे त्यांना की आमचा रोड करून द्यावा, बाकी काही समस्या नाही आमची.
बर, काय नाव तुमचं, काय सांगाल?
मी प्रतीक्षा पाटील. मी माझी इथे स्माईल किड्स प्री स्कूल आहे, तर त्या स्कूलसाठी जवळपास मला दररोज इथे जावं लागतं. 4 चकरा होतात माझ्या. स्कूल बससुद्धा इकडे येण्यासाठी तयार नसतात. त्या हायवेला आमच्या मुलांना सोडण्यासाठी, परत त्यांना घेण्यासाठी अशा भरपूर चकरा कराव्या लागतात. तर हीच आमची नम्र विनंती आहे की हा रोड पावसाळ्याच्या अगोदर लवकरात लवकर करून द्यावा.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव दीपाली मोरे. मी या रस्त्याने रोज माझ्या मुलीला शाळेत ने आण करते. माझ्या मुलीला अगोदरच थोडा मेडिकल प्रॉब्लेम असल्यामुळे मला इतका घाबरून घाबरून या रस्त्याने प्रवास करावा लागतो की माझी मुलगी पडली तर मला परत दवाखान्यात जायला नको. तर मला असंच म्हणायचं आमदार साहेबांना की प्लीज विनंती आहे तुम्हाला की हा रस्ता पटकन करा पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर. हेच आमचं तुमच्याकडे मागणं आहे सर. तरी तुम्ही एवढी आमची विनंती जरा स्वीकार करा.
तर काय नाव मावशी, काय सांगाल?
शीला रामचंद्र मळसकर. आम्ही 24 वर्ष झाले इथं राहायला आलोय. आम्हाला इथून रस्ता देत नव्हते. आम्ही 2 वर्ष अशी तिकडं झाडं वाहून नेली. मग आम्हाला असाच त्रास आहे. आम्ही काय कोणाला काय म्हणलो नाही आतापर्यंत. एवढीच आमची मागणी आहे, रस्ता चांगला होऊ द्या.
तर सध्या वडगाव नगर पंचायतीमध्ये प्रशासक आहेत डॉक्टर प्रवीण निकम. आता बघूयात की प्रशासक या रस्त्याच्या प्रश्नाकडे कसं पाहतात आणि नागरिकांचा महत्त्वाचा प्रश्न आहे. या रस्त्यावर पूर्णतः खडी आणि खडी आहे, सरळ चालताही येत नाही, तर दुचाकी घेऊन चालणं ही मोठी सर्कस होते. या ठिकाणी काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
माझं नाव ज्योती रमेश जाधव. मी वडगाव मावळचीच आहे, पण मी सध्या इकडे शिफ्ट झाली आहे. पण ह्या रोडची इतकी दुरावस्था आहे ना, लाईट आहे ना हे, आणि पावसाळ्यात तर एवढे हाल होतील इथं. पाणी जर व्हायला लागलं तर बऱ्याच लेडीजला इतका त्रास व्हायला लागला ह्या गोष्टींचा. आणि लहान मुलांना जे सोडवायला जातात ते ने आण करतात ते, त्या दोन मैत्रिणी माझ्या घसरून पडल्यात. आत्ता रिसेंटली ही गोष्ट झालेली आहे. आणि त्यामुळं मला आमदार साहेबांना अशी विनंती करूशी वाटते, अण्णांनी काहीतरी करून या गोष्टीचा निकाल लावावा आणि यावरती लवकर निर्णय घ्यावा.
बरं, वडगाव नगर पंचायतीचे प्रशासक मुख्य अधिकारी डॉक्टर प्रवीण निकम आहेत, यांच्याकडे काय मागणी?
सरांनी लवकरात लवकर या गोष्टीकडे लक्ष द्यावं, कारण एकदा त्यांच्याकडं आम्ही हे याची मला वाटतं तक्रार सोसायटीकडनं गेलेली आहे, तरी पण अजून पण त्यांनी लक्ष दिलेलं नाही आहे या गोष्टीकडं.
तर इथल्या नागरिकांची एकच मागणी आहे की या रस्त्याची त्वरित दुरुस्ती व्हावी. काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं पोपट पाटील. मी ह्या सोसायटीमध्ये बऱ्याच वर्षापासून राहतो आणि आम्ही वारंवार ह्या रस्त्यासाठी वडगाव नगरपंचायतमध्ये असू दे किंवा माननीय आमदार सुनील शेळके साहेब असू दे यांच्याकडे वारंवार आम्ही मागणी केलेली आहे, त्यांचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण अजूनही रस्त्यामध्ये कोणत्याही पद्धतीची दुरुस्ती झालेली नाही आहे. तरी मी साहेबांना ही विनंती करतो की त्यांनी ह्यामध्ये लक्ष घालावं, जातीने लक्ष घालावं आणि आमची ह्या समस्या दूर कराव्यात. कारण बऱ्याच वेळा ह्या रस्त्यामध्ये ॲक्सिडेंट झालेले आहेत, कुणाचे हात मोडलेले आहेत, कुणाचे डोके मोडलेले आहेत. फोर व्हीलर चालवताना बऱ्याच वेळा दगडधोंडे लोकांच्या पायाला किंवा डोक्याला लागलेले आहेत. तरी कृपया त्यांनी इथं प्रत्यक्ष येऊन पाहणी करून ह्या समस्येचं लवकरात लवकर सोल्युशन काढावं अशी माझी विनंती आहे.
तर या रस्त्यांनी साधं चालताही येत नाही, तर वाहनं घेऊन चालत असताना अपघाताला निमंत्रण भेटत आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांच्याकडे इथल्या रहिवाशांनी मागणी केलेली आहे की हा रस्ता पावसाळ्या अगोदर पूर्ण व्हावा. त्याचबरोबर मुख्य अधिकारी डॉक्टर प्रवीण निकम आहेत, यांच्याकडे मागणी केलेली आहे की रात्रीच्या वेळी या परिसरामध्ये पथदिवे नसल्यामुळे, स्ट्रीट लाईट नसल्यामुळे नागरिकांना भीतीचं वातावरण निर्माण होतं आणि जे पिंपरी चिंचवडची जी भटकी कुत्री आहेत ही या परिसरात सोडल्यामुळे रात्रीच्या वेळी नागरिकांवर हल्ले झाल्याच्या बऱ्याच घटना घडलेल्या आहेत. तर बघूयात या रस्त्याचं काम कधी होतंय आणि नागरिकांना सुरक्षित प्रवास केव्हा करता येतोय. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.